नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव आणि तामिळनाडू राज्यातील चेन्नई मार्केट येथील आजचे म्हणजे दिनांक 9 मार्च 2024चे कांदा बाजारभाव. मित्रांनो, सुरुवात करणार आहोत लासलगाव येथून. आज लासलगाव येथे लाल कांद्याचे 250 वाहने व उन्हाळ कांद्याचे 50 वाहनांमधून 6000 क्विंटल कांद्याची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये लाल कांद्याला आज कमीत कमी 1000 रुपये, जास्तीत जास्त 1891 रुपये आणि सरासरी 1750 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे. तर उन्हाळ कांद्याला कमीत कमी 1000 रुपये, जास्तीत जास्त 1895 रुपये आणि सरासरी 1750 रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तसेच चेन्नई येथे आज 45 कांदा गाड्यांची आवक दाखल झाली. त्यामध्ये गोल्टी कांद्याला 800 रुपयांपासून 1000 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर गोल्टा कांदा 1000 रुपयांपासून 1400 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मीडियम साईज कांदे 1800 रुपयांपासून 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. तर मुक्कल साईज कांद्याला 2000 रुपयांपासून 2200 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. फुलबिग साईज कांदे 2200 रुपयांपासून 2400 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि एक्स्ट्रा सुपर क्वालिटीच्या कांद्याला 2400 रुपयांपासून 2500 रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.